माळशिरस हॉटेल खताळ वाडा येथे बौद्ध धम्मपरिषद घेण्यात आली. बौद्ध धम्म पर्यटन करून आलेल्या बौद्ध उपासक व बौद्ध उपासिका यांच्या स्वागत समारंभ व धम्म परिषद हा उत्साहात कार्यक्रम घेण्यात आला. त्यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी माननीय आदरणीय उत्तरेश्वर लोंढे, माजी सहाय्यक संचालक, नगरविकास रचना, महाराष्ट्र राज्य, मुंबई व आदरणीय ज्योतिताई उत्तरेश्वर लोंढे यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. त्यावेळी प्रमुख उपस्थिती माननीय माजी DYSP Nalawade साहेब, माननीय कुन्नता ताई शिंदे, डॉक्टर प्राध्यापक प्रदीप शिंदे तसेच डॉक्टर शिंदे यांनी तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्याबद्दल आपले मनोगत चांगल्या पद्धतीने मांडले. तसेच त्यावेळी राजश्री शिंदे, शर्मिलाताई नलवडे साहेब, सोमनाथ भोसले, विकास धाईंजे, अनिल सावंत, कुमार तात्या, शुद्धधन काकडे, प्रल्हाद गायकवाड, विद्या गायकवाड यांच्या प्रमुख उपस्थितीत यशस्वी करण्यासाठी ज्यांनी प्रयत्न केले ते माननीय प्राध्यापक भारत शिंदे, हुंडे साहेब, विष्णू सावंत, श्रीकांत सावंत, समीर सोरटे, अमित सावंत, अक्षय सावंत, विकी सावंत, रमेश दादा साळवे, राजेश सावंत, साहिल सावंत, प्रणव सावंत, बाळू सावंत, जीवक सावंत, पौर्णिमा सावंत, ओमकार सावंत, विद्या काकडे, अभिजित सावंत, अजय सावंत, भारती सावंत, दीक्षा सावंत, प्रांजली सावंत, सुप्रिया सावंत या सर्वांच्या वतीने कार्यक्रम यशस्वी संपन्न झाला. झुंजार न्यूज महाराष्ट्र प्रतिनिधी मारुती शिंदे, भांबुर्डी.